नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपले युट्यूब चॅनल laturpropertyaddala. आज आपल्याकडे कळंब रोडला मेन रोडपासून अगदी जवळ सतराशे पन्नास स्क्वेअर फूटचा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. बा साडे बावीसशे रुपये स्क्वेअर फूट भाव आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyaddala. आज आपल्याकडे कळंब रोडला रेल्वे फाटकच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर मेन रोडपासून अगदी जवळ सतराशे पन्नास स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. प्लॉट मेन रोडपासून अगदी जवळ आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यामुळे लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा. आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो आणि दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस हे तुम्हाला त्या ठिकाणी पेड केल्यानंतर तीन महिन्यापर्यंत व्हिडिओमधील ज्या प्रॉपर्टी आहेत ते तुम्हाला पाहता येऊ शकतात. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती मिळेल. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. त्या ठिकाणी आल्यानंतर आपली आवडच्या बॅक साईडला देशी केंद्र शाळेकडे जायचा जो रोड आहे तिथं तुळजा इडली सेंटर आहे. तुळजा इडली सेंटरच्या बाजूला laturpropertyaddala नावाने ऑफिस आहे. नक्की संपर्क.